आज आपण शहापूर तहसील कार्यालयासमोर आहोत. आज इथे महेश हरणे हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. महेशजी, आपण आज जो उपोषणाला बसलेले आहेत त्याबद्दल आपण काय सांगाल?
आपण तहसीलदार कार्यालय शहापूर, नाईब तहसीलदार परमेश्वर कासोले यांना आपण पत्र दिलं होतं की पत्र हा 1/10/2024 रोजी दिला होता की तलाठी आणि मंडलाधिकारी कार्यालय यांच्यामध्ये अनधिकृतपणे खाजगी व्यक्ती काम करतायत आणि त्यांच्यावरती आपण कारवाई करावा, हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलं होतं. तरी देखील त्यांनी कारवाई केली नव्हती. ते 1/10/2024 रोजी आपण त्यांच्यावर कारवाईसाठी पत्र दिलं होतं. तरी येत्या 28 तारखेला उपोषणाला बसणार होतो, तरी त्यांनी कोणत्याही प्रकारचा नाही, त्यांनी वेळ मागितला होता की थोडे दिवस द्या आम्हाला, आम्ही कारवाई करतो. तरी देखील त्यांनी कारवाई केली नाही. त्यासाठी आपण आज म्हणजेच 16/12/2024 रोजी आपण उपोषणात बसलो आहे, तरी अजूनपर्यंत कोणताच त्यांचा उत्तर आलेलं नाही आहे.
आपण म्हणता की आपण तहसीलदार माननीय परमेश्वर कासुळे यांच्या निदर्शनास आणून दिले आहेत. आपण कसं निदर्शनास आणून दिलेलं आहेत की खाजगी व्यक्ती मंडळ अधिकारी आणि तलाटे यांच्या कार्यालयात काम करतात, काय सांगाल?
बऱ्याचशा घटना अशा घडत आहेत. आताच चरी विभागातली लाचलुचपत विभागांनी जी कारवाई केली त्या संदर्भात देखील खाजगी व्यक्तीवरती कारवाई ती झाली होती. तलाठी पळून गेले होते. त्या संदर्भात ती देखील बातमी शहापूर तालुक्यात बरीचशी गाजली होती. तेव्हा देखील मी त्यांच्या निदर्शनात आणून दिले होते, तरी त्यांनी कोणत्याच प्रकारची दखल घेतली नाही. त्यांनी उलट मला पत्र दिलं आहे की असे कोणतेही व्यक्ती कार्यालयांच्यात नाही आहेत. त्या संदर्भात मी त्यांना व्हिडिओ शूटिंग आणि फोटो देखील दाखवले होते की असे असे खाजगी व्यक्ती इथे काम करतायत, तरी तुम्ही कारवाई करा. तरी
आपण व्हिडिओ शूटिंग जी तहसीलदार साहेबांना दिलेली आहे ती कधी दिलेली आहे आपण?
मी 1/10/2024 रोजी त्यांना दाखवली होती ती व्हिडिओ शूटिंग. त्याच्यानंतर ते म्हणतात की व्हिडिओ शूटिंगची काही गरज नाही, तुम्ही तसे आपण कारवाई करू. परंतु अजूनपर्यंत देखील त्यांनी कोणतीच कारवाई केलेली नाही.
आपलं पुढचं कसं काय आपलं दिशा राहील आपल्या उपोषणाची, जर कारवाई जर केली नाही?
जर असेच जर चालू राहिले तर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालूच राहील.
News reporter Deepak Chande, Mashal news network.